हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं एका नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला आता सुरुवातीला दिसत असेल आपलं किचन किती स्वच्छ आणि सुंदर झालेलं आहे. तर चला आता हेच किचन मी कसं झटपट आणि एकदम क्लीन कसं केलं हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. इकडे आहे ना तनय सकाळी स्कूलला गेला की नंतर माझं काम असतं हे भांडी वगैरे आवरणं सगळं, कारण टिफिन वगैरे भरून दिला की मग भांडी रिकामी होतात आणि मग आपला नाश्ता वगैरे होतो. मग तेव्हाच भांडी वगैरे सगळी रिकामी होतात, नाहीतर तशीच भांडी जर फुल भरून राहिली तर ती मग घासायला पण होत नाहीत आणि तशीच भांडी ठेवावी लागतात दिवसभर. त्यासाठी आता इकडं आहे ना सगळं रिकामं झालं, भाजी वगैरे सगळी काढून मी घेतली आणि भांडी बेसिनमध्ये ठेवली. आता तेल होतं थोडंसं कढईमध्ये, ते काढून घेतलं, कारण तनयला टिफिनमध्ये रवा आणि बटाट्याचं जे हे होते भजी बनवली होती तर ती दिली त्यासाठी. आणि थोडे आप्पे पण बनवले होते तर त्याची पण भांडी आज जास्त होती. इकडं आहे ना सगळं मी किचन छोटं छोटं आवरून घेतलं, जेवढं किचनवर होतं सगळं पसारा वगैरे तो. आणि आज थोडंसं भाजी पण शिल्लक होती, थोडासा भात शिल्लक राहिला होता, कारण गणपती मंदिर आहे इथे, मग प्रसाद घरी आणला होता, थोडा थोडा राहिला होता, थोडा खाल्ला असं झालं. त्यामुळं आता इकडं आहे ना त्याची पण भांडी भरपूर पडली होती, खीर वगैरे असं होतं त्यासाठी. आता इकडं आहे ना सगळं मी खरकटं वगैरे काढून ठेवलं आणि जी टरफलं वगैरे होती कांद्याची ती एका डब्यामध्ये काढून ठेवली आणि डस्टबिनमध्ये आहेत तर ती टाकणार होती नंतर. आणि आज असं झालं की चहाचं पण थोडंसं गाळून घ्यावं लागलं होतं, चहाच्या पातेल्यामधलं थोडी भाजी शिल्लक होती ते पण गाळून घ्यावं लागलं आणि नंतर थोडासा भात शिल्लक होता तो पण एकदम म्हणजे असं डब्यामध्ये भरून ठेवला मी, जास्त नाही एकदम थोडासा होता तर तो पण भरून ठेवला. आणि प्रत्येक ताटामधलं जे असतं थोडंसं राहिलेलं आपलं तर ते पण स्वच्छ धुवून घेतलं, कारण कसं होतं की खरकट तसंच ठेवलं ना तर ते अजिबात भांडी व्यवस्थित घासता येत नाही त्यासाठी. म्हणून मी काय केलं, सर्व एका ताटामध्ये असं घेतलं, काढलं आणि नंतर गाळणीने गाळलं. आता खाली परात होती तर परातीमध्ये पण होतं थोडंसं पाणी वगैरे थोडं राहिलेलं असतं कोथिंबीरचं वगैरे असं टरफलं असताच काय ना काहीतरी, तर ते पण मी गाळणीनंतर गाळून घेतलं. आता इकडे कढई मी गाळून घेतली आणि परत नितळायला ठेवलं तेल, कारण थोडं थोडं का होईना तेल राहिलेलंच असतं, म्हणून डब्यामध्ये तेलाच्या मी छान असं नितळून घेतलं. तर छान असं तेल सगळं नितळलं होतं, कुठलीही वस्तू वेस्ट नसते करायची, त्यामुळं हे असं मी तेल सगळं हे करून ठेवलं, गाळून ठेवलं.
आता थोडंसं आज भाजी वगैरे शिल्लक राहिली. आता ते कसं होतं, एकदम आदल्या दिवशीची होती त्यामुळे थोडासा वास लागला होता. आणि स्वयंपाक कसा असतो, गण प्रसाद वगैरे सकाळपासून बनवायला सुरुवात करतात, त्यामुळे थोडंसं ते राहतंच. मग त्याला थोडासा वास लागला होता, त्यामुळे ते थोडं मला वेस्टच करावं लागलं. चला तर तो विषय वेगळा आहे. इकडे सगळं मी खरकटं काढून घेतलं व्यवस्थित आणि नंतर म्हटलं आता भांडी वगैरे घासायला सुरुवात करूया. आता भांडी घासायला सुरुवात केली आणि मला सगळ्यात जास्त कंटाळा येतो भांडी घासायचा, तो म्हणजे पावभाजीचं ताट किंवा जे जेवणाचं तो ताट आहे ना, तर ते तीन कप्प्याचं, कारण त्याची खूप कप्पे असतात आणि वेगवेगळा कोपरा त्याचा नीट व्यवस्थित घासावा लागतो. नाही व्यवस्थित घासला तर मग त्यात काय होतं, काळे असे कडेकडेने डाग वगैरे पडतात. त्यासाठी आता सगळं मी घासून घेतलं आणि भांडी धुवून घेतली स्वच्छ. आणि नंतर इकडं आहे तर ती आप्पेचं पात्र होतं ते पण चांगलं घासून घेते. ते पण चांगलं घासून घेणं गरजेचं असतं. फक्त वरून वरून हात फिरवणं पण ते उपयोगाचं नसतं, नाहीतर तेलकटपणा तसाच राहतो, काळे डाग असतात किंवा करपलेलं असतं ते पण तसंच राहतं. म्हणून छान असे त्याच्या आप्पे पात्रामध्ये जेवढे कप्पे आहेत तेवढे सगळे मी चांगले घासून घेतले. भांडी घासताना नेहमी सुरुवातीला काय करते, छोटी जेवढी भांडी असतील तेवढी सगळी घासून घेते आणि मग नंतर चपातीचा तवा, कढई वगैरे जे असेल तेलकट ते मी नंतर घासून घेत असते. आणि हे जे गॅसचं जाळं आहे ना तर ते पण नंतर मी घासून घेतलं. रेग्युलर घासून घेतलं तर ते रेग्युलर स्वच्छ राहतं. बघू शकता तुम्ही कसं चमकतंय ते. चला आता सगळी भांडी घासून झाली आणि भांडी पण भरपूर होते. आज नितळायला ठेवली थोडी खाली, आता वर ठेवली असते तर सगळं पाणी त्याच्यावर उडलं असतं. त्यासाठी कधी कधी मी काय करते, पहिला गॅस वगैरे किंवा किचन ओटा सगळा क्लीन करून घेते मग भांडी घासायला घेते. आज भांडी थोडी जास्त होती मग म्हटलं नितळतील थोडीशी, म्हणून मी काय केलं, पहिली भांडी घासून घेतली आणि खाली थोडीशी भांड्यात जाळं तसंच ठेवलं, जेणेकरून त्याच्यावर उडणार पण नाही आणि पाणी पण त्यातलं व्यवस्थित नितळेल. गॅस वगैरे आता क्लीन करायला घेतली. आता याच्या यात काय करते, जी घासणी जी आहे ना ती सेपरेटच ठेवते, नाहीतर मग काय होतं सर्व तीस तीस घासणी म्हटले की मग खूप असा त्रास होतो आणि म्हणजे भांड्याला पण तीच आणि कप जो कडाप्पा वगैरे आहे ते घासायला पण तीच जर असेल, गॅस वगैरे घासायला तीच असेल तर खूप असं म्हणजे कसं तरी होतं. म्हणून मी तीन घासणी आहेत माझ्याकडे. एक असं भांडे वगैरे घासायला किंवा एक तारेची घासणी आपण नेहमी ठेवतो, तेलकट वगैरे डाग असतील ते तारेच्या घासणीने निघतात. आणि बाकीचे मग एक असं बेसिन वगैरे काय असेल ते घासायला मी ठेवलेलीच आहे घासणी. अशी तीन घासणी असतात माझ्याकडे आणि साबणानेच मी छान असं घासून घेते. चला सगळं स्वच्छ करून घेतलं, घासून घेतलं. आता कडाप्याची थोडी साईज अशी जी रुंदी आहे ती खूप मोठी आहे, त्यामुळं काय होतं की मला थोडंसं घासताना वगैरे असं थोडंसं वाकावं लागतं आणि जास्त वाकलं की मग पुढे टॉप वगैरे सगळा ओला होतो.
त्यामुळं आहे ना थोडंसं जेवढा हात पोचेल तेवढं मी घासून घेते. आणि जेव्हा माझी डीप क्लिनिंग असेल, कधी पंधरा दिवसातनं कधी आठ दिवसातनं पण मी करते, कारण धूळ प्रचंड उडते, दरवाजे खिडक्या खिडक्या ओपन असतात त्यामुळं. आणि वारं पण खूप आहे, झाडं भरपूर असल्यामुळे वारं खूप सुटतं आणि धूळ पण प्रचंड येते. तर इकडे बघू शकता, जोपर्यंत गॅस घासत नाही त्याच्यावर पाणी ओतत नाही आणि जोपर्यंत गॅस चमकत नाही तोपर्यंत मला काही किचन ओटा क्लीन केल्यासारखं होत नाही. तर आता मी तुम्हाला दाखवलंच किती छान असं पाणी ओतून गॅस वगैरे नीट क्लीन करून घेतला. आता इकडं आहे तर ते थोडंसं रोज रोज पाणी ओतणं पण रिस्की असतं, कारण बर्नरमध्ये पाणी गेलं तर म्हणतात स्फोट वगैरे होण्याचे चान्सेस असतात. त्यासाठी काय करायचं, वाट्या ज्या असतात ना तर त्या वाट्या आपल्या ज्या असतात तर त्या वाट्या व्यवस्थित बर्नरवर ठेवायच्या, त्यातून म्हणजे पाणी जाणार नाही जी आपली गॅसची शेगडी आहे त्याच्यामध्ये. आता इथं मला सवय आहे त्यामुळे मी असं दोन दिवसातून का होईना असं आता पहिलं रोज घासायची, पण आता दोन दिवसातून तीन दिवसातून घासत असते, नाहीतर इतर वेळी मी पुसूनच घेत असते. जेव्हा तेलकट वगैरे असं काही असेल, तळणीचं वगैरे जर असेल तर मग गॅस घासूनच घेते, जेणेकरून वास वगैरे असं येत नाही तेलकट त्यासाठी. इकडे छान वगैरे सगळं मी घासून घेतलं, व्यवस्थित धुवून घेतलं पाण्याने आणि कापडाने व्यवस्थित पुसून घेतलं. आता जेवढं उरलेलं पाणी असतं ते वायपरनी व्यवस्थित निघतं. तर वायपरनी आणि कापडाने पुसून घ्यायच्या आधी महत्त्वाची प्रोसेस असते माझ्या हाताने पुसणं. जोपर्यंत मी हाताने जोपर्यंत मी जे कडाप्पे वगैरे आहेत तो किचन ओटा मी व्यवस्थित हाताने पाणी ओतल्यावर पुसत नाही तोपर्यंत माझं समाधान होत नाही. त्यामुळे पहिलं मी हाताने पुसून घेते, नंतर पाणी ओतते, मग वायपरने पुसून घेते आणि मग परत कापडाने पुसून घेते, जेणेकरून सुकेल त्यासाठी. आणि ओलं राहिलं तर मग मच्छर वगैरे चिलटं होण्याची दाट शक्यता असते, म्हणून मी काय करते सगळं गॅस वगैरे सुकवून घेते आणि मग बाकीचं बेसिन वगैरे आहे तर ते घासायला घेते. आता बेसिन घासताना पण महत्त्वाचं असतं नळ वगैरे डेली आपलं घासणं गरजेचं आहे. खूप सारे व्हिडिओ क्लिनिंगचे आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला मी दा दाखवलेलं आहे आणि तुम्ही पाहिलेलं पण आहे की असं नळ वगैरे असतात ना तर ते क्लीन करणं गरजेचं आहे डेली बेसिसमध्ये आपल्याला. तर इकडं आहे तर ते पण मी सगळं व्यवस्थित क्लीन करून घेतलं. आता हंड्याच्या खाली दोन हंडे आहेत. आता एक हंडा असायचा, जेव्हा एकावर एक हंडा असायचा तेव्हा व्यवस्थित स्पेस मिळायचा. पण आता काय होतं आहे, वातावरण थोडं चेंज होतं आहे, पाऊस ऊन पावसाचा खेळ चालू आहे, त्यामुळं एक पाच सहा महिने आम्ही हे असंच पाणी पितो गरम करून. त्यामुळे दोन हंडे सेपरेट ठेवावे लागतात, एक स्वयंपाकासाठी आणि एक ह्याच्यासाठी पिण्यासाठी. त्यामुळं आता थोडंसं काय झालं की तिथे थोडी अडचण होते, थोडंसं स्पेस कमी पडतो आहे. तर इकडं आहे तर ते सगळं माझं घासून झालं आहे आणि इकडं व्यवस्थित असं तर पाणी वगैरे मारून घेते. बघू शकता नळ किती चमकलेत ना आपले, तर छान असं दिसतंय पण. तर इकडं सगळं छान नळ घासून घेतले, चांगले धुवून घेतले, व्यवस्थित हाताने चोळून घ्यायचे, नाही तर साबणाचे वगैरे डाग उठतात त्याच्यावर. इकडं आहे ना आता छान असं पाणी मारून सगळं गॅ हांड्यावर खालून मी वगैरे सगळं धुवून घेते. आता हांडे खालीवर घेत बसत नाही, कारण हांडे भरलेले आहेत दोन्ही पण, म्हणून इकडं आहे ना सगळं मी क्लीन करून घेतलं आणि पाणी मारून घेतलं. आता थोडंसं वायपरने पुसून घेते, पाणी शिल्लक राहिलेलं वायपरने निघून जातं. फरशीवरून पण फिरवलं. आता इकडे बघू शकता थोडीशी वाकली तर माझा सगळा टॉप ओला झाला, कारण लगेच टॉपचा आहे ना तर तो पुढून असा लगेच पाण्यामध्ये जातो आणि सगळा ओला होतो, म्हणून तर सगळं मी वायपरनी पुसून घेतलं होतं, सगळं वायपरनी पाणी काढून घेतलं. आणि जेवढं आता काय करते तिथं जे खरकटं वगैरे जाळ्यांमध्ये होतं ना तेवढं सगळं आता मी माझा एक छोटासा डब्बा येलो कलरचा दिसतो त्याच्यामुळे मी काढून घेतलं. आता इकडं आहे ना मग वगैरे आहे तर तो जग सगळा घासून घेते. कसं आपण पाणी मारण्यासाठीच त्याचा यूज करतो, एवढं काय घासायचे असं नसतं, ते पण घासणं गरजेचं आहे. तेलकट डाग असतात त्यासाठी हात वगैरे आपला लागलेला असतो, थोडं जरी कशाचं शीत त्याला लागला आणि आपण तसंच ते ठेवलं तर त्याला मच्छर वगैरे होतील, म्हणून ते कसं आहे आपल्याला व्यवस्थित घासून व्यवस्थित धुवून ठेवणं गरजेचं आहे. आता याच्यासोबत माझं वायपर घासून पण घेते मी. आणि नंतर जे जाळे आहेत ते आपण बघू शकता, ब्रशने मी सगळ्या छान क्लीन करून घेतल्या. आणि ब्रशने क्लीन करून घेतल्या ना की सगळे त्याच्या आतमध्ये जे क्षार किंवा जे घाण वगैरे साठलेले असेल ते सगळे निघून जाते. आणि हे डेली मी घासत असते, अजिबात झु त्यामुळे झुरळ वगैरे होत नाहीत. सगळं आता व्यवस्थित मी घासून झालेलं आहे, ज्या छोट्या छोट्या वस्तू आहेत त्या. आता माझं बेसिन पण मी घासून घेते. क्लिनिंगमध्ये हे सर्व खूप महत्त्वाच्या टिप्स आहेत, त्या तुम्ही फॉलो करणं गरजेचं आहे. तुम्ही म्हणाल तीच तेच व्हिडिओ टाकते, पण तसं नाही, या सांगणं पण महत्त्वाच्या आहेत गोष्टी. इकडे बघू शकता डबा पण मी सगळा क्लीन करून ठेवला आणि त्याला होल मी पाडले खाली, कारण पाणी निथळेल. आणि हा डबा मी जो आपला खरकटं वगैरे ठेवण्याचा डबा आहे त्याच्यावर ठेवते, जेणेकरून पाणी त्याच्यावर साठलं जातं आणि नंतर मग जेव्हा साठेल तेव्हा क्लीन होऊन जातं. चला सगळं मी व्यवस्थित साबणाचा वगैरे डबा पण चांगला क्लीन करून ठेवला, मग वगैरे क्लीन करून ठेवला, बेसिन माझं क्लीन करून झाला. आता जे कापड होतं पुसलेलं ते पण छान असं मी क्लीन करून घेतलं. आता काय करायचं, थोडंसं नळ आहे तर एक दोन मिनटं कमी चालू ठेवायचा, कमीत कमी एक दोन मिनटं चालू ठेवा. जेवढं खरकटं असतं आपलं खाली साठलेलं असतं पाईपच्या खाली, जे ड्रेनेज असतं आपलं खाली तिथे, तर ते सगळं धुवून जातं. त्यासाठी कमीत कमी दोन ते तीन मिनटं तरी नळ चालू ठेवा. चला आता झालं आहे माझं, आता मी निवांत झाली आहे. इकडं आता जे गॅसवरचे जाळे आहेत ते व्यवस्थित ठेवून घेतल्या आणि हे असं माझं kitchen clean करून घेतलं आणि बऱ्यापैकी सुकलेलं आहे किचन. तर थोडंसं सुकून दिलेलं आहे किचन आणि जे वरचं सामान थोडं खाली घेतलं आणि परत आहे असं व्यवस्थित ठेवलं. तर बघू शकता किती छान दिसतंय ना किचन, क्लीन दिसतंय. हे असंच जर तुम्ही किचन जर डेली क्लीन करून ठेवलं ना अजिबात झुरळं वगैरे होणार नाहीत आणि किचन पण नेहमी फ्रेश वाटेल, प्रसन्न वाटेल.
तर चला, हा होता आजचा vlog. कसा वाटला? क्लिनिंग vlog होता. कसा वाटला vlog कमेंट्स करून नक्की सांगा मला. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. अजून कोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. चला तर मंडळी, भेटूया नवीन पुढच्या व्लॉगमध्ये. सर्वांना बाय बाय.